You know that I lie when I say that I'm fine, 'cause you know me like that. You know me better than anyone I know. And you know I need space, a little time for myself.
आठवडाभर रोज वेगळा वेगळा ब्रेकफास्ट करत असते, पण तुम्ही कधी ऑब्झर्व केले सॅटर्डे संडे मी कंटाळा करत असते. असतो कधी कधी संडेला इडली किंवा उत्तप्पा, डोसा असं, पण शक्यतो पोहे वगैरे विकेंडला असतात. आणि हो, आज जरी मी हे पोहे दाखवत असले तुम्हाला तरी तुमच्यापैकी कोण कोण अशा पद्धतीनं पोहे करतं मला नक्की कॉमेंट करून सांगा, कारण मी तरी बुवा अशा पद्धतीनं पोहे करत नव्हते. हाच तर आहे सगळ्यात मोठा यूट्यूबचा फायदा. आपलीच एक सबस्क्रायबर मैत्रीण मयुरी हिने मला कमेंट केली होती की कांदा जेव्हा आपण भाजतो ना, या कांद्यावरतीच असा लिंबू पिळायचा आणि थोडीशी साखर टाकायची. पोहे बनवून झाल्यानंतर पॅनमध्ये मी लिंबू पिळत होते, पण ही सुद्धा आयडिया खूप छान आहे, अगदीच टेस्ट येते पोह्यांना. आणि हो, हिंग घालण्याबद्दल किंवा तळलेले शेंगदाणे सुरुवातीला मी जे काही काढून घेते आणि नंतर मी पुन्हा फोडणीत ते ॲड करायचे, तर तसे न करता पोहे बनवून डिशमध्ये घेतल्यानंतर वरून शेंगदाणे स्प्रेड करायचे. कुरकुरीत शेंगदाणे अगदी छान लागतात, पोह्यांना एक वेगळीच टेस्ट येते. साधीसुधी रेसिपी असते, पण बघा वेगवेगळी करण्याची पद्धत असते आणि जे काही चांगलं असतं ना ते नक्कीच आत्मसात करायचं असतं आणि ॲडॉप्ट करायचं असतं. मी केलं आणि खरंच रिझल्ट खूप छान आहे, खूप टेस्टी पोहे लागले. आहोंनी मला विचारलं काही वेगळ्या पद्धतीने केलेस का, खूप छान झालेत आजचे पोहे. तर हे असं आहे. Thanks Mayuri आणि thanks त्या सगळ्या सबस्क्रायबर मैत्रिणींना, तुम्हा सर्वांना की तुम्ही इतके छान छान मला सजेशन देत असता. हे नेहमीच मी सांगत असते. आणि हो, मी ना बऱ्याच वेळेला नाव विसरते घ्यायला. आज मला मयुरीचं नाव आठवलं कारण ते पक्कं डोक्यात होतं. रिसेंटलीच मला तिने कॉमेंट केली होती. पण शेंगदाण्याची आणि जी काही हिंग वापरण्याची कॉमेंट होती ना ती खूप जुनी होती, त्यामुळे माझ्या पक्कं लक्षात नाही आहे आत्ता, सॉरी त्यासाठी.
Darling, we have been to hell.
आज ना संडेला आम्ही असं ठरवलं होतं की संकष्टी चतुर्थी आहे, उपवास तर कोणी करत नाही, पण एक वेळ सकाळी ब्रेकफास्ट करायचा आणि त्यानंतर मात्र दुपारी ओन्ली फ्रूट्स खायचे. आणि म्हणूनच हे असं काम काढले आहोंनी. बरं, हा जो काही Hob आहे तो बसवण्यापूर्वी इतक्या साऱ्या शंका होत्या डोक्यामध्ये आणि मला बऱ्याच जणांनी घाबरवलंसुद्धा होतं की इतका महागडा कॉर्ड्स बसवतीयस, म्हणजे ओटा काउंटर जो काही व्हाईट कलरचा आहे, जो आम्ही घेतला आहे पेट्रोस्टोनचा, तर तो तू कट करणार, म्हणजे तो स्लॅब एकदा कट केला आणि त्यामध्ये हा Hob बसला तर फ्युचरमध्ये या हॉबमध्ये काही बिघाड झाला म्हणजे या गॅसमध्ये, तर तू काय करशील, पुन्हा याच डायमेन्शनचा नवीन Hob घ्यावा लागेल. अशा ना असंख्य अशा ना क्वेरीज माझ्या डोक्यात होत्या किंवा मला भीती घातली गेलेली होती, मेंटेनन्सला खूप अवघड असतं वगैरे. तर आता मी तुम्हाला इथे फॅक्ट दाखवते आहे. हे बघा, गेल्या जवळपास आता ना येणाऱ्या सप्टेंबरला 3 वर्ष होतील आम्ही राहायला येऊन, म्हणजेच 2022च्या सप्टेंबरमध्ये आम्ही राहायला आलो आहे. आणि त्या अगोदर 3-3.5 महिने आमचं काहीतरी फर्निचरचं हे काम चाललं होतं. आणि जेव्हा ओटा कट करून झाला तेव्हा लगेचच यामध्ये हा Hob बसवण्यात आला होता, कारण याची शॉपिंग आम्ही अगोदरच केली होती आणि त्याचासुद्धा मी एक व्लॉग बनवून शेअर केला आहे, जो जुन्या घरामध्ये मी शूट केला होता. तर हा Hob बसवून आता जवळपास 3 वर्ष होत आली आणि पहिल्यांदा या हॉबचं हे असं सर्व्हिसिंग सुरू आहे आणि तेही अगदी घरच्या घरी आहो करतायत. आम्हाला ना एक सवय आहे, छोट्या छोट्या किरकोळ गोष्टींसाठी पटकन मेंटेनन्ससाठी बाहेरून <laughs> लोकं बोलवली जात नाहीत. आहोंना फार हौस आहे, ते स्वतःच करायला घेतात. आणि हां, हे सुद्धा विचारलं जातं, अजूनही कमेंट येतात मला की किचन कशाने साफ करते. तर रोजचं जे काही डेलीचं हे क्लिनिंग आहे ना, तर ते मी सीफनं करते. आणि जेव्हा डाग वगैरे असतात, या कॉर्ड्सला डाग पडतात बरं का, पडत नाही असं नाही, पडतात, बट चांगल्या क्वालिटीचा जर का कॉर्ड्स असेल, म्हणजे हा काउंटर असेल, तर त्याचे डाग ना राहत नाहीत, ते निघतात. आणि त्याचसाठी तुम्हीच मला एक सजेशन दिलं होतं की पितांबरी यूज करण्याचं, तर त्या मैत्रिणीची तर अगदी अगदी मनापासून धन्यवाद. अगदी ना माझं ना अगदी लाईफ टाईमसाठी सॉर्ट झालं हे, की मी बिंदास राहते आता. जरी हळदीचे डाग पडले तर मला माहिती आहे ते निघतात. तर हे असं आहे. हे बघा, मी चेक करते की ग्लासची थिकनेस किती आहे. मी शूट केलं आणि आहोनी हे सारं क्लीन केलं. पहिल्यांदा मेंटेनन्स आहे हा. आणि टचवूड आजपर्यंत सिंगल कंप्लेंट नाही या हॉबची मला. आम्ही दोघांनी काय ठरवलं होतं, बसवतोय ना आपण, आपलं ठरलं आहे ना, डन आहे ना की आपल्याला हॉबच बसवायचा आहे, तर आपण ना चांगल्या क्वालिटीचाच Hob बसवायचा, थोडाफार खर्च जास्त झाला तरी चालेल.
I know you better.
फेबरमध्ये युटोपिया नावाचं हे मॉडेल आहे आणि हा Hob आणि चिमणी दोन्ही फेबरचंच आहे. तर जर का कोणाला नवीन घर करत असतील किंवा असं काही करायचं असेल, चेंजेस वगैरे, कॉर्ड्स बसवायचं असेल, Hob बसवायचं असेल, तुमची आवड असेल, इच्छा असेल, बिनधास्त बसवा. आपण ना एक दोघं काहीतरी आपल्याला सांगतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवतो. नाही, मी तुम्हाला इथे ना अगदी रिअल फॅक्ट सांगते आहे. मला कोणाचंही नुकसान नाही करायचं आहे, पण मी माझ्या अनुभवातून सांगते.
Back, that's how I know this.
या बर्नरचा कलरच हा असा आहे बरं का. हे ॲक्च्युली ब्रासचं आहे. त्यातल्या त्यात मला अशीही भीती घालण्यात आली होती की या हॉबला ना उतू घालून चालत नाही. असं होतं का हो कधी की आपण स्वयंपाक करतोय आणि उतू नाही जात? जातच. माझ्याकडूनही बऱ्याच वेळा गेलेला आहे. तर तुम्ही पाहिलं का, ओपन केल्यानंतर त्यावरती जी काही घाण दिसत होती ती उतू गेलेलीच होती. पण कधीही त्या उतू जाण्यामुळं या बर्नरमध्ये किंवा या हॉबमध्ये बिघाड आला नाही किंवा कधीच हा गॅस बंद नाही पडला.
आणि हा Hob घेताना सगळ्यात जास्त मला काय आवडलं होतं माहिती आहे? तर याचे पितळेचे नॉब, जे खूप सुंदर आहेत, मला अतिशय आवडतात आणि मी ठेवलेतसुद्धा त्यांना स्वच्छ असं, त्यामध्ये काही घाण वगैरे अशी मी अजिबात जमा होऊ देत नाही. चला, आहोंनी त्यांचा पार्ट केलेला आहे, आता माझा पार्ट. आज ना खूप दिवसांनी कविताने सुट्टी घेतली होती, तर सगळा लोड माझ्यावरती होता. आणि हो, माझ्या पिरियड इम्बॅलन्स बाबतीत मी बऱ्याच व्लॉगमधून आत्ता रिसेंटली शेअर करत आली आहे. तर मला ना शेवटी होमिओपॅथीच्या वेगळ्या गोळ्या शनिवारी सकाळी सुरू कराव्या लागल्या. म्हणजे आज दुसरा दिवस आहे गोळ्यांचा, टॅबलेटचा, आणि आज फरकसुद्धा आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतंय, खूप जेव्हा बायकांना ब्लिडिंग होतं ना, HB आपला थोडाफार कमी होतो, विकनेस आल्याचं फील होतं आपल्याला, तर तसंच काहीसं माझं झालेलं आहे. पण काम न करून सांगायचं कोणाला? आता तुम्ही पाहिलं की आहोनीसुद्धा खूप मेहनत केली आहे. तर हे असं घाण खराब घर असेल ना, तर आपलं मनसुद्धा उदास होतं. इतकी सारी भांडी पडलेली होती, तर ती भांडी, झाडलोट, बेडशीट चेंज करणं, हे सारं पुन्हा माझ्यावरती आलेलं आहे. आणि हो, आहोनी केली मला मदत बेडशीट टाकायला.
All these years, every single
मी इतकी थकलेले होते ना की उभंसुद्धा राहत नव्हतं. आहो म्हणत होते, मी घासू का ही सगळी भांडी? पण म्हटलं नको, आपल्यालाच दया येते ना त्यांच्याकडे बघून की चला आपल्याला मदत करतोय आपला पार्टनर, म्हणून अति त्यांचा फायदा नको घ्यायला, गैरफायदा म्हणायला हवं खरं तर. पण तसं काही नाही आहे बरं का, ही सगळी कामं आपल्या दोघांचीच असतात, कारण आपला दोघांचा संसार असतो. कुठलं काम स्त्रीचं आणि कुठलं पुरुषाचं हे सगळं आपणच ठरवलं आहे. पण मला ना कधीकधी ना अगदी एज्युकेटेड लोकांचीसुद्धा त्यांच्या विचारांची कीव येते. मला ना तसा एक अनुभवसुद्धा आला. माझ्या सोसायटीतलं एक कपल, ज्या पद्धतीनं ते बोलले ना, नाही आवडलं मला बिलकुल. आणि त्यावरून माझं नाही पण त्यांच्या विचाराची पातळी कळाली की कुठल्या लेवलला ते विचार करतात. आपण स्त्रिया घर आणि जॉब दोन्ही अगदी लिलया सांभाळत असतो, दोन्हीकडे पळत असतो, धावत असतो, तारेवरची लिटरली कसरत असते. आणि अशा वेळेला एखाद्या वेळेस जिथे शक्य आहे तिथे तिचा जर पार्टनर तिला मदत करत असेल तर त्यात गैर काय आहे, पण तरीही नावं ठेवलं जातं. पण जेव्हा घरकाम करणारी स्त्री घरकाम करून बाहेर जाते जॉबला, तेव्हा नाही बोललं जात, तेव्हा नाही ते त्यांना दिसत की हां तुम्ही कसं काय बरं बाहेर जाऊन नोकरी करता. नाही. संडेचं व्लॉगिंग मी इकडंच थांबवलं, कारण मला नंतर खूप टायर्ड झाल्यासारखं होत होतं, म्हणून मी काहीच शूट नाही केलं. आणि सोमवारी संध्याकाळचा आता हा व्हिडिओ आहे. मी ना खूप दिवसांपूर्वी विचार करून शेवटी हे पीलिंग सोल्युशन ऑर्डर केलं होतं, ऑर्डिनरी या कंपनीचं AHA BHAवालं. कारण डर्मॅटॉलॉजिस्टकडे मी जेव्हा गेले होते तेव्हासुद्धा त्यांनी मला केमिकल पिलिंगच केलं होतं, जे 10 मिनटासाठी ठेवलं होतं. म्हणून म्हटलं चला आता डॉक्टरांच्याकडे जाण्याऐवजी आपण घरीच पिलिंग सोल्युशन यूज करूया, कारण मला कळालं होतं की माझ्या स्किनला काहीही होत नाही, म्हणजे मी हे वापरू शकते. तर हे बघा, अगदी थोडंसंच घेतलं आहे सुरुवातीला. मी स्वच्छ चेहरा धुवून घेतला आहे आणि कोरडा करून घेतला आहे. ॲक्टिव्ह एक ॲक्ने दिसतोय तुम्हाला, तरीसुद्धा मी त्याच्यावरती आता लावणार आहे.
डर्मॅटॉलॉजिस्टकडे ॲक्नेसाठी माझी जी काही ट्रीटमेंट चालू आहे त्याबद्दल विचारण्यात आलं होतं की रिझल्ट कसा आहे, तर रिझल्ट ओके ओके आहे. पिलिंगसाठी मला त्यांनी बोलवलं होतं weekly once a time, but मी गेलेलेच नाही आहे आणि स्वतःचं स्वतःच हे आज करते आहे. त्यानंतर तर मध्ये तो खूप सारा ब्रेकही झाला. नवीन पिंपलचं प्रमाण मात्र कमी झालं आहे आता, पिरियडमुळे असेल कदाचित एखादा आलेला, आणि जुने डागसुद्धा निघून जात आहेत. मला असं वाटतं नॅचरलीसुद्धा ते डाग जातच असतात, पण ज्या काही रात्री लावण्यासाठी जी काही क्रीम दिली आहे त्याच्यामुळे ते फास्ट जात आहेत, इतकंच. हे पीलिंग सोल्युशन लावताना मी अगदी पातळ असा लेअर दिला आहे, कारण पहिलीच वेळ आहे आणि 10 मिनिटं हे ठेवायचं असतं. 10 मिनिटापेक्षा 1 मिनिटही जास्ती ठेवू नका असं सांगितलं जातं. मग मी काय केलं की अगदी पहिलीच वेळ आहे म्हणून 8 मिनिटं ठेवलं, स्वच्छ धुतलं आणि हे बघा त्यानंतर सेताफिलचं मॉइश्चरायझर लावतीये. डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी जे पीलिंग सोल्युशन लावलं होतं आणि त्यानंतरचा जो काही इफेक्ट होता अगदी सेम तसाच इफेक्ट मला जाणवला. स्किन ग्लोही करत होती माझी आणि एकदम सॉफ्ट अशी झाली होती. तर आता हे मी कंटिन्यू यूज करणार आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला वेळच्या वेळी व्लॉगमधून शेअरही करणार आहे. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.